नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, तुमचे 18 सप्टेंबरपासून DMER पदभरतीचे पेपर हे सुरू होणार आहेत. तर त्या अनुषंगाने आज आपण काही TCS पॅटर्ननुसार काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 2 ते 3 सेकंदामध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, महात्मा फुले. तर पहा, सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना ही महात्मा फुले यांनी केलेली आहे. तर सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केव्हा झालेली आहे? तर ती 24 सप्टेंबर सन 1873मध्ये. कधी? 24 सप्टेंबर सन 1873मध्ये पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा फुले यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सध्याचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामधले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, अमरावती. तर पहा, भारताचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई हे पहा महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्यातील आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, लोकहितवादी या टोपणनावाने कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2, गोपाळ हरी देशमुख. तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या टोपणनावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, भारताने कोणत्या देशाला हरवून 2025चा पुरुष हॉकी आशिया कप जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, दक्षिण कोरिया. तर पहा, भारताने दक्षिण कोरिया या देशाला हरवून 2025चा पुरुष हॉकी आशिया कप हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, कलम 14 ते 18. तर पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकांना कलम 14 ते 18, कोणतं कलम आहे? 14 ते 18 या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार हा प्रदान करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 6, National Centre of Good Governance ही संस्था डॅश येथे स्थापन करण्यात आलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 मसुरी. तर पहा, National Centre of Good Governance ही जी संस्था आहे तर ती पहा मसुरी येथे स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 7, भारताच्या घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर भारताच्या घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष हे पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. प्रश्न क्रमांक 8, दादर आणि नगर हवेली व दमन आणि दीव हा संघराज्य प्रदेश भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर असून तो या दोन राज्यांनी वेढलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 गुजरात आणि महाराष्ट्र. तर पहा, दादर आणि नगर हवेली व दमन आणि दीव हा संघराज्य प्रदेश भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर असून तो पहा गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांनी वेढलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या कलमानुसार देण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कलम 18. तर पहा, भारतरत्न हा जो पुरस्कार आहे तर हा पुरस्कार पहा कलम 18 या कलमानुसार देण्यात येतो. तर भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर ती 2 जानेवारी सन 1954मध्ये. कधी? 2 जानेवारी सन 1954मध्ये भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक 10, कुचिपुडी हा कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा आंध्र प्रदेश. तर कुचिपुडी हा पहा आंध्र प्रदेश या राज्यातील प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 11, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार भारताचे राष्ट्रपती आर्थिक आणीबाणी लागू करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 कलम 360. तर पहा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 360 या कलमानुसार भारताचे राष्ट्रपती हे पहा आर्थिक आणीबाणी लागू करू शकतात. प्रश्न क्रमांक 12, बहादूर सिंग सागू हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा गोळाफेक. तर बहादूर सिंग सागू हा जो खेळाडू आहे तर तो पहा गोळाफेक या खेळाशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 13, क्रेडिट कार्ड सुरू करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया. तर क्रेडिट कार्ड सुरू करणारी पहा भारतातील पहिली बँक कोणती आहे? तर ती सेंट्रल बँक ऑफ इंडिया he bank आहे. प्रश्न क्रमांक 14, 2011च्या भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात साक्षरता दर हा सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, दमन आणि दीव. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशात साक्षरता दर हा पहा सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक 15, भरतपूर राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. तर राजस्थान या राज्यामध्ये भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 16, भारतातील पहिला साखर कारखाना महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, अहमदनगर अहिल्यानगर. तर पहा, भारतातील पहिला साखर कारखाना हा महाराष्ट्रातील अहिल्यानगर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये स्थापन झालेला होता. प्रश्न क्रमांक 17, ओल्ड लेडी गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, मातंगिनी हाजरा. तर मातंगिनी हाजरांना ओल्ड लेडी गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 18, राज्यपालांची नेमणूक करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रपती. तर राष्ट्रपती यांना पहा राज्यपालांची नेमणूक करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 19, भाषिक तत्वावर रचना झालेली भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आंध्र प्रदेश. तर पहा, भाषिक तत्वावर रचना झालेली भारतातील पहिले हे राज्य कोणते आहे? तर ते आंध्र प्रदेश हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 20, विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकाराचा पर्वत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, अवशिष्ट. कोणत्या प्रकाराचा आहे? अवशिष्ट या प्रकाराचा विंध्य पर्वत आहे. प्रश्न क्रमांक 21, वृत्तपत्रासाठी लागणाऱ्या कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, नेपाळनगर. कुठे? नेपाळनगर या ठिकाणी वृत्तपत्रासाठी लागणाऱ्या कागद निर्मितीचा कारखाना आहे.
प्रश्न क्रमांक 22, मैया सन्मान योजनेत झारखंड सरकार महिलांना प्रति महिना किती रुपये देत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, 2500 रुपये. तर पहा, मैया सन्मान योजनेत झारखंड सरकार हे महिलांना प्रति महिना 2500 रुपये देत आहे. प्रश्न क्रमांक 23, पारादीप हे बंदर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा. तर पारादीप हे जे बंदर आहे तर ते पहा भारतातील ओडिसा या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 24, पोर्ट ब्लेअर हे ठिकाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा अंदमान आणि निकोबार. तर पोर्ट ब्लेअर हे जे ठिकाण आहे तर ते पहा अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 25, सोनेरी माकड हे खालीलपैकी कोणत्या संरक्षित क्षेत्रामध्ये सापडते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा नोकरेक राष्ट्रीय उद्यान. तर सोनेरी माकड हे पहा नोकरेक राष्ट्रीय उद्यान या संरक्षित क्षेत्रामध्ये सापडते. प्रश्न क्रमांक 26, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा अप्सरा. तर अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर ती अप्सरा ही अणुभट्टी आहे. प्रश्न क्रमांक 27, वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा अण्णा हजारे. तर वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक हे अण्णा हजारे आहेत. प्रश्न क्रमांक 28, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 अनुच्छेद 171. तर पहा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171 या अनुच्छेदानुसार राज्यपाल हे पहा विधान परिषदेवर काही सदस्याचे नामनिर्देशन करू शकतात. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी दोडाबेटा हे शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 निलगिरी पर्वतरांग. तर पहा दोडाबेटा हे जे शिखर आहे तर ते पहा निलगिरी या पर्वतरांगेमध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 30, भगतसिंग यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 सन 1931. तर भगतसिंग यांना पहा सन 1931 या वर्षी फाशी देण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 31, गरिबी हटाव आणि आत्मनिर्भरता ही कोणत्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्ट होते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा पाचव्या. तर गरिबी हटाव आणि आत्मनिर्भरता ही पहा पाचव्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्ट होते. प्रश्न क्रमांक 32, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी ही जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 वैनगंगा. तर पहा महाराष्ट्रातली वैनगंगा ही नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. प्रश्न क्रमांक 33, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा ECG. कोणतं आहे? ECG हे जे उपकरण आहे तर ते पहा हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे की नाही हे तपासण्यासाठी वापरतात. कोणतं उपकरण आहे? तर ते ECG हे उपकरण आहे. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व अ. तर पहा जीवनसत्व अ हे जे जीवनसत्व आहे तर ते मेदात विरघळणारे जीवनसत्व आहे. प्रश्न क्रमांक 35, डॅश ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 यकृत. तर यकृत ही पहा शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक 36, कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ बनतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा व्हिटॅमिन डी. तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ बनतात. प्रश्न क्रमांक 37, मोडेम हे संगणकाचे कोणते डिव्हाइस आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कम्युनिकेशन. तर मोडेम हे पहा संगणकाचे कम्युनिकेशनचे डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक 38, मवळी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा मस्तक. मवळी या शब्दाचा समानार्थी शब्द हा मस्तक आहे.
प्रश्न क्रमांक 39, आहुती देणे या वाक्यप्रचाराचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3. तर आहुती देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ हा सर्वस्व अर्पण करणे असा होतो. प्रश्न क्रमांक 40, तू येशील तर आनंद होईल या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, भविष्यकाळ. तू येशील तर आनंद होईल या वाक्यातील काळ हा पहा भविष्यकाळ आहे.